राज्यातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ म्हणून तुळजाभवानीची देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. याच आई तुळजाभवानीचं अतिशय सुंदर मंदिर अकोल्यातील पारस गावात साकारण्यात आलंय. नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांची पारसच्या या तुळजाभवानी मंदिरात मोठी गर्दी होत असून बाळापूर विधानसभेचे आमदार नितीन देशमुख यांनीही मंदिराला भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं. राज्यात सध्या सर्वत्र नवरात्रोत्सवाची धूम पाहायला मिळते. हा उत्सव नवरात्री देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांच्या पूजेसाठी समर्पित आहे. हा उत्सव वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. राज्यात देवीची साडेतीन शक्तिपीठं आहेत, त्यापैकी एक तुळजापूर येथील भवानी माता ही पूर्ण पीठ मानलं जातं. याच आई तुळजाभवानीची प्रचिती सध्या अकोल्यातील पारस गावात येते. भव्य दिव्य मंदिराची कलाकृती आणि तिरुपती येथून आणलेली आई तुळजाभवानीची मूर्ती सध्या जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील भाविकांना आकर्षित करत आहे. हुबेहूब तुळजाभवानी सारखं रूप असलेल्या देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या देवीच्या दर्शनाला आलेल्या भाविकांना तुळजापूरच्या भवानी देवीची प्रचिती आल्याचं भाविकांचं म्हणणं आहे. तर तुळजापूरचं प्रतिरूप म्हणून ही देवी असल्याचं भाविक म्हणतायत.
आई तुळजाभवानी साक्षात आमच्या पारसनगरीमध्ये अवतरलेली आहे आणि गेली चार पाच दिवस झाले भाविक भक्तांची सुद्धा खूप या ठिकाणी गर्दी होत आहे. कारण सहज ज्यांना तुळजापूरला जाणं शक्य होत नव्हतं त्यासा त्यासाठी पारसनगरीमध्ये आई तुळजाभवानीच्या दर्शनाला खूप अशी गर्दी या ठिकाणी होत आहे. म्हणून सर्वांनी आई तुळजाभवानीचा लाभ या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा.
जी अखंड महाराष्ट्राची जी आराध्य दैवत आहे श्री आई तुळजाभवानी यांचं म्हणजे साक्षात आम्हाला इथे पारसमध्ये जे आहे ते बिलकुल म्हणजे असं दर्शन घडलेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटते मंदिरात येऊन.
सामान्य भाविकांसह लोकप्रतिनिधीही येथे दर्शनासाठी येत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते आमदार नितीन देशमुख यांनी दर्शनासाठी हजेरी लावली. राज्यातील सरकारला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सद्बुद्धी येवो अशी प्रार्थनाही त्यांनी केली.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तर आतापर्यंत जेवढ्या सात निवडणुका लढलो, तीन विधानसभा, दोन पंचायत समिती आणि दोन जिल्हा परिषद, एवढ्या सातही निवडणुका मी कुलदेवताचं दर्शन घेतल्यानंतरच मी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज ह्या ठिकाणी कुलदेवताचं दर्शन घेतल्यानंतर एकदम प्रसन्न वाटलं. आणि खरं तर म्हणजे मी गणेश पाटलांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी मला इथं आल्यानंतर समजलं की त्यांच्या आईच्या इच्छा होत्या त्यांच्या आईच्या इच्छा पूर्ण करणारा रत्न, कारण की आपण बरेच वेळा पाहतो आईच्या इच्छा असते तरी अनेक मुलं आईच्या इच्छा पूर्ण करत नाही, परंतु आईच्या इच्छा पूर्ण करणारा एक रत्न ह्या गावाला मिळाला आणि त्यांच्या आईचं स्वप्न ह्या ठिकाणी त्यांनी साकार केलं. देवीला हेच मागणी करणार की हे जे संकट शेतकऱ्यावर जे संकट आलं, ते संकटावर जे सुनामी आली ह्या ठिकाणी, हे संकट शेतकऱ्याचं लवकरात लवकर दूर होऊ दे आणि या सरकारला, आई तुळजाभवानीला आम्ही प्रार्थना करतो की या सरकारला सद्बुद्धी देव आणि शेतकऱ्याला या सरकारच्या माध्यमातून भरघोस मदत मिळो, हीच आईच्या चरणी प्रार्थना करतो.